लहानपणी शाळेच्या मॅडम बोलायच्या की कोणतंही काम छोटं किंवा मोठं नसतं. आज या सत्तर वर्षाच्या आजीने ते करून दाखवलंय. ह्या वयात पण ती घर सांभाळण्यासाठी व्यवसाय करते. तर तुम्ही पाहिलं, ती आजीचा व्यवसाय आहे सरबत आणि थंड पेय विकणे. धकाधकीच्या जीवनात तरतरीतपणा येण्यासाठी आपण भले उन्हाळा असो, पावसाळा असो किंवा थंडी असो, काही ना काहीतरी थंड पेय पितोच. त्याच्यामध्ये सगळ्यात पहिल्या नंबरवर आहे ते लिंबू पाणी. लिंबू पाणी पिल्याने अंगामध्ये जी तरतरी येते ती सगळ्यात भारी असते. धावपळीच्या जीवनामध्ये हेच एक आहे जे एनर्जी ड्रिंक आपल्याला सगळ्यात जास्त आवडतं. आजीने व्यवसाय सुरू करून चाळीस वर्ष झाली. या चाळीस वर्षात त्यांना खूप संकटांना सामोरं जावं लागलं. परिवाराचा सपोर्ट नसतानाही आपण आपल्या परिवाराला मदत करावी या हेतूने त्यांनी हा व्यवसाय चालू केला आणि या व्यवसायात त्या खंबीरपणे उभ्या राहिल्या. त्यांना असं काम करताना बघून आता त्यांच्या फॅमिली सकट इतर महिलांना पण त्यांच्यावर गर्व वाटतो. आजींनी वेगवेगळ्या प्रकारचे इथे सरबत ठेवलेले आहेत आणि लिंबू सरबत सुद्धा. त्यांच्याकडे सोडाही मिळतो. आम्ही त्यांना एक लिंबू सोडा बनवायला सांगितला. लिंबू पाणी तर आपण पितोच ना, पण लिंबू सोडा कसा लाग हे टेस्ट करून बघण्यासाठी लिंबू सोडा इथे आम्ही त्यांना बनवायला सांगितला. लिंबू सोडा त्यांनी एकदम हलक्या हाताने आणि प्रेमाने बनवून आम्हाला तर दिलाच. ह्या आजी दादर परिसरामध्ये सोडा विकतात. कधी तुम्ही पाहिलं आहे का? आम्ही त्यांच्याकडून तर सोडा घेतलाच, पण तुम्हाला कधी दिसला तर तुम्ही नक्की त्यांच्याकडून सोडा घ्या. इथे आम्ही त्यांच्याकडून ऑरेंज सोडा पण घेतला आहे. तुम्ही बघू शकता ऑरेंज सोड्याचा कलर पण किती मस्त वाटतोय ते. भर गरमीमध्ये जर तुम्हाला लिंबू सोडा, ऑरेंज सोडा आणि तुमचा आवडता असा सोडा मिळाल्यावरती तुम्ही कुठल्या फ्लेवरचा सोडा पियाल हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये.